शिजली बघा भाजी आपली कशी आहे. थोडीशी आमटीची आणि थोडी शेपू घातली बघा एक पिंडी.
आग आणला बाजार म्हणून आज भाजी रगील झार, नाहीतर तेल चटणी खाऊन डाळीचं खाऊन वैताग आला.
वैताग आला व भाजी कवा खाईल कवा नाही असं झालंय. आणि मेन म्हणजे टिपकाय लागलं या पाऊस यायला लागला हो का, पाऊस येतोय.
अहो असल्या पावसात तुम्हाला सांगतो भाजी करायला लागली आहे.
भाजी करायला लागली बघा.
काय करायचंय, हाल लय इथं, पण काय करायचंय शेवटी काढलंच पाहिजे.
संघर्ष केला पाहिजे ना.
अगं, पाणी पाणी कुठं होतं लागली तुझा
आवक बघुल्यात काढून घ्यायचं असत.
असा आहे वे.
टिपकाय लागलं बघ.
टिपकाय लागलंय, थोडं थोडं टिपकाय लागलंय. आता वर आपली भाजी झाली पाहिजे रगील झार. कशी नेमकी भाजी केली आहे का?
ही शेपू आणि आमटीची मिक्स आहे.
हे शेपूची ना आमटीची मिक्स आहे. काय काय लागलं ह्यात का?
ह्यात मोना तांब्यान मोना तांब्यान.
म्हणजे तुला माहित नाही ह्याच्यात काय टाकलेलं?
अहो सांगते की जरा दम धीर आहे का नाही या?
हा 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 सांग सांग बाई सांग.
ह्यात हाय बघा मटकीची डाळ, शेपूची भाजी आणि आमटीची भाजी. काय टाकलं या?
तरी पण रगील होती.
तरी बी रगीलच करणार मी, पण पाऊस वरनं टिपकाय लागलं या. असल्या पावसात भाजी खायचं वेगळंच असतंय, आहे का नाही?
ह्यात काय काय आणलं की तू अजून?
ह्यात हळद आणली, ही मीठ आणलंय, ही शेंगदाण्याचं कुट आणलंय.
हे जाळ चांगला लागलाय बघा.
आणखी मोना रिकामा आण, रिकामा.
पाऊस मोठा येऊन, मोठा पाऊस येऊन म्हणजे आपला स्वयंपाक होतोय.
मग काय हो, नाही तर राहील मोकळा आण म्हणल्या पोरगी भरून घेऊन आली. काय करायचं,
काय खाऊ?
खावा खा खा बिस्किट खा खा बाई.
खाल्लं जा
लेकर आहे ती म्हणजे भुकेली ती भाजी वस्तू तुम्हाला दम निघाना. असू द्या, तुला पाहिजे का? ये बापू ये ये बापू भुक्याला काय करायचं आहे, लेकर भुक्याली ती
काय करायला लागली? काय काय करायला लागली?
भाजी.
भाजी आहे.
खाजीची काय
बापू यो हो बापू सुद्धा भुक्यालाय.
पुडून
बिस्किटचं पुढं काय खावा खावा बाबा, दमान खावा दमान फोडून देवी.
अशी भाजी गरगाटून घ्यायची असती, तेव्हा बारीक होती, तेव्हा चांगली लागती भाजी.
ए तांब्यानच घर काढते मी का?
मग आता कशाने गरगुडू, पाऊस यायला लागलाय.
दोस्तानो भाजी आज पहिल्यांदाच खायला लागली बघा.
एक नंबर आहे.
एक नंबर भाजी आहे, नाद करायचा नाही. आणि तू पोळेल की तुला भोगल का?
आपला कुठं नाच करायचा?
नाही पळत, हाताला नाव का पळतोय, पण तसंच करायचं.
आपला कुठं नाच करायचा?
अय आपला कुठं नाद करायचाय, बोलाय तेवढं चुरू चुरू येत आहे ग.
आता बोलाय शिकली. चूल अगं चूल जाण वाया घालून उम्याला लाकडं फोडून दमलूया.
अहो तुम्हाला काय वाटतं मग येरा करायला घालते भाजी, मग गरगडायचं नाही का?
हा बरोबर असू दे, चला चला
उगीच कालवा वारावर
पोरांना पावसात भिजू नका. हो काही मी दोस्तानो तुम्हाला दाखवतो वातावरण. हो काही पाऊस हो काही कसा पाऊस बारीक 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 पाऊस यायला लागले राव, काय करायचं असल्या पावसात खायची वेळ आली करून. छत्री तर पाहिजे, छत्री बी नाही.
छत्री नाही.
असू द्या काय. हे लय भारी गरगाटली का?
मग
बघा बघा ही भाजी कशी होती ना, आता सगळी मिक्स झाली.
मिक्स झाली, मिळून येते. नीट केली. पाऊस येईल मला माहितच होत, म्हणून बघा मिक्स करून लगेच.
अगं आलाच पाऊस, आपलं पावसात चालू आहे पावसात. ए लेकरं भुकेले ती, मी भुक्यालोय, पण भाजीच करून खाणार.
हम्म होय होय.
ए तुम्ही काय बी खावा, तिकडं मटण खावा नाही तर काय बी खावा, मी सुद्धा माझ्या पदरनं हिमतीनं खातोय भाजी. मिळाली तर अंडी खाई नाही तर भाजी. पैसा लय जातोय पूजा, मग मटण खायला सोपं काम नाही.
मग काय, अहो ज्या माणसाकडे पैसे त्यानं खावं मटण, आपल्याला कुठं पैसा आणि पाणी खात बस.
हा आपला दिवस लय हालात चालले तर पूजा, असंच करायचं दिवस.
मग काय. होय होय आता बघू दे, ठेवलं वर.
ताटात घेतले आता, टाक ह्याच्यात लवकर, भुक्यालोय मी, काला करून खाणार आहे आता दोन चार भाकरी.
होय होय बर बर.
हम्म लय पाऊस यायला लागलाय.
पाऊस तर येऊ द्या आधी बायानो.
टाकायचं काय करायला ह्याच्यात, टाका लवकर, पाऊस वाढलाय बघा.
मिरच्या आणल्या नाही त्या तुम्ही, मी मिरच्या जाऊन आणल्या परत शेजारच्यातनं.
आता काय करायचं मग, राय एवढा पहिल्यांदा बाजार करतोय म्हणल्यावर विसरणार की काय तर का होईना.
कसं इसरून चालतं तसं काय
ए हो का, तेल टाकलं बघा, एक पै टाकला, दोन पै, बाजारात लय टाकून होती तेल. तेल चांगलं नसतं शरीराला पूजा, सांगतोय तुला.
का त्याला संपत आहे का?
आधी आधी तुझं वजन आधी तुझं वजन वाढलं या.
वाढू द्या,
आलो आलो गरम झालंय की चुरचूर वाजायला लागले की.
वजन वजन वाढल्या म्हणून मला खायच घालू नका. मग
नाद करायचं नाही. पाऊस चालू आहे पण घराच्या आडनं पाऊस लागत नाही.
होय होय.
पाऊस मोठा आलाय, पाऊस
मग हो का, यात लसूण मिरची बारीक केली आहे बघा.
पाठीमागनं पाऊस आलाय का. आता ह्यात पेस्ट टाकायची बघा.
हे असं टाक,
हे कडाय लागले, कडाय लागले. हॅलो हॅलो हॅलो,
मिरची लय तिखट नाही व.
उलतान घे का अगं, उलतान घे, मला शिकवावं लागते सगळं तुला.
अहो मग काय एवढं काय झालंय तुम्हाला? हे झालं
झालं गिलझाड झालं.
खावा.
नाही चुलूच एक आण तू नवीन आता. चूल आणल्याशिवाय तर नाही इटा हलते सारखी.
अहो हालू दे की मग, एखादी मिरची बारीक झाली नाही.
पावसाने ग
लाईट जाईल मला माहित होतं, बारीक हे करून घेतलं सगळं.
गेली की लाईट, वादळ आला का लाईट जातीच ग. पण तकडं पाऊस नाही, इकडून मागणंच पाऊस जाम आलाय.
मग काय येऊ दे, कसं यायचंय तसं येऊ.
तेव्हा इकडे भाजी ठेवली आहे बघा, आणि बघा इकडे पाऊस चालू आहे बाई, काय करायचं. अगं त्याच्यात पाणी पडेल ते कुटात, मीठ ही.
काय नाही होत, टाकायचं आहे.
आता पहिल्यांदा काय काय टाकायचं यात?
आता हळद टाकतो
हळदीशिवाय चव नाही हा.
मग काय.
अगं पत्र्यान पाणी पडायला लागलं की इथं जाऊ
तिथं पडतं, इथं नाही पडत. ह्याच्यावर ताट झाकाय जाता.
नाद करायचा नाही नाद.
पावसात सगळं शिजवून खायला जाय.
मग काय बापू तकडे बिस्किटचं पुढं खायला लागलाय, करतोय काय आता
भुका लागल्यावर सगळं जात. सकाळी अरे खा खा म्हणून.
तरी इथं लय पाऊस लागत नाही, पाठीमागचा पाऊस असल्यामुळे
हम्म
वाढायला लागला पाऊस.
वाढू द्या वाढू द्या, नाद लावू नका माझ्यापाशी.
अगं जळान तरी एका साईडला ठेव की, पाऊस आणि इकडे भिजायला लागलं जळान. अगं ही इकडे साईडला आले की का कधी
नाही तिकडे उलट तिथंच पाऊस नाही. आणि दाबा मग इकडं.
काय अगं उठ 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 व्हायचं भीत लय कडे ठेवू नका, इथं कडे ठेवा म्हणजे मध्ये ठेवा बरोबर.
राहू द्या, नाही घरात ठेवा नेऊन.
घरात कशाला ह्याला नाही शेडमध्ये टाकू इथं कडं.
दे रे देवा,
काय जबरदस्त जबरदस्त.
मिरची तळसून द्यावं लागते चांगली. तुम्हाला वाटतंय लगेच भाजी टाकावी मला द्यावं खायला.
अग मला वास इतकं भारी सुटलाय, कधी खायला असं झालंय. असल्या पावसात स्वयंपाक करते माझी बायको. काय करायचंय, पोटासाठी राबते मी, असं झालंय का?
परवा कोणाला
हा आधी हाताला चटके बसे मग भाकर मिळे.
मग भाकर.
चटक बसल्याशिवाय भाकर कशी मिळणार आहे?
हम्म
आज बाजार करून आणलाय म्हणून भाज्या खायच्या भाज्या.
होय होय होय.
नाद करते काय माझा?
नाही नाही
हा त्यांना काय वाटतंय बाजार करायला येत नाही.
मिरची तिखट नाही
फक्कड्यान बाजार करून आणलाय बाजार. पोरानं खावा रे.
हो का तळातली
हे टाकली मी.
लय करत नाही व, आताच पुरती बाजार.
काला करून मला लागते. बापू आहे, मोना आहे, तू आहे, मी आहे. ही भाजी काला करून खायची असती, बरोबर आहे का नाही?
होय होय.
झालं की आता. आणि लगेच उकळायला लागेल कसं काय?
मग
अजून काय काय टाकायला राहिले त्यात?
काय नाही आता कुठं पण मीठ टाकायचं राहिले का ना.
कुटून मीठ आणि पाणी.
हम्म एवढं एवढं नाही टाकत.
बास झालं बास झालं.
बाजार लय झाली बा. आता सकाळ बी हेच खावं लागत.
सारखं चुलीव करायला सोपं आहे का? असल्या वादळात पाऊस चालू असल्यावर कसं जेवायचं
मग काय कसं जेवायचं सांगा, लय अवघड आहे. कसं तरी आपलं खायचं करून
मग काय.
पोटाला आणि आपलं.
तर मित्रांनो
या चुलीवरची भाजी खायला आवा गरगाट्याची शेपूची भाजी आणि सकराची भाजी मिक्स करून.
गरगाट्याची.